पोलीस कोठडीतील सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणासंदर्भातली बातमी आहे. या हत्येची सरकारनं दखल घेतली नाही असं हांडोरे यांनी म्हटलेलं आहे. तसंच पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता. सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेल्या मृत्यूबाबत Congress चे खासदार चंद्रकांत हांडोरे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर अनेक मोर्चे निघाले, चळवळीतील नेत्यांचा मृत्यू झाला, मात्र सरकारनं याची दखल घेतली नाही अशी खंत खासदार चंद्रकांत हांडोरे यांनी बोलून दाखवली. नांदेडमध्ये बुधवारी आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. परभणीत एका आंदोलनात सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता. संविधानाच्या प्रतीची अवहेलना केल्याप्रकरणी मोर्चा निघाला होता आणि या मोर्चात सूर्यवंशी यांचा सुद्धा सहभाग होता. मोर्चा आक्रमक झाला, यापैकी यावेळी तोडफोड सुद्धा करण्यात आली होती आणि त्यावेळी मारहाण झाली होती आणि पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना अटक केली होती.
या बाबतीमध्ये आता प्रचंड आंदोलन झालं. परभणीचे लोक पायी मोर्चा काढून नाशिकपर्यंत गेले, त्यांना आश्वासन दिलं 15 दिवसात आम्ही कारवाई करतो म्हणून सांगितलं, त्यामुळे त्यांनी मोर्चा नाशिकपर्यंत स्थगित केला. 2 महिने उलटून गेले, काही झालं नाही. शेवटी त्यांनी नाशिकपासून मुंबईपर्यंत सुरू केले. त्यांना त्या मुलुंडच्या चेकनाक्यावर पोलिसांच्या गाड्या बोलून बोलून भरून त्यांना अरेस्ट करण्याचा प्रयत्न केला. हे सगळं दुर्दैव आहे. सरकारनं या बाबतीत कडक अंमलबजावणी करावी अशी मागणी मी या निमित्तानं करत आहे.